नमस्कार. आज आपण फ्रान्झ काफ्काच्या the metamorphosis या अजब, म्हणजे खूप विचार करायला लावणाऱ्या कथेवर बोलणार आहोत.
नमस्कार. हो, ही कथा खरंच खूप वेगळी आहे.
आपल्याकडे या कथेतील काही महत्त्वाचे भाग आहेत. कल्पना करा, एक सकाळी ग्रेगर साम्सा नावाचा एक तरुण, एक सामान्य माणूस, झोपेतून उठतो आणि त्याला काय दिसतं?
की तो एका मोठ्या किड्यात बदलला आहे.
हो, आणि हे काही स्वप्न नाहीये. हे एकदम विचित्र, धक्का बसण्यासारखं वास्तव आहे.
आणि ही गोष्ट फक्त त्या शारीरिक बदलापुरती नाहीये, बरोबर? त्या घटनेमुळे मग कुटुंबात काय काय घडतं, नाती कशी बदलतात, तो एकटेपणा.
माणूस असण्याचा अर्थ काय यावरच प्रश्न उभे राहतात.
अगदी. तर आपल्याला जे भाग मिळाले आहेत त्यातून आपण ग्रेगरचा हा प्रवास आणि कुटुंबावर काय परिणाम झाला हे जरा सविस्तर बघूया.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या, म्हणजे एकदम हादरून टाकणाऱ्या क्षणापासून. ग्रेगर साम्सा हा एक ट्रॅव्हलिंग सेल्समन असतो. तो जागा होतो आणि बघतो तर काय, तो एका मोठ्या किड्याच्या रूपात आहे.
हम्म कठीण कवच, तपकिरी रंगाचं पोट आणि अनेक बारीक पाय जे त्याला अजिबात नियंत्रित करता येत नाहीयेत.
पण गंमत बघा, या अवस्थेत सुद्धा त्याची पहिली चिंता काय असते?
कामावर उशीर होईल.
बरोबर. त्याला ट्रेन पकडायची आहे, बॉसला काय सांगायचं याची काळजी आहे.
हे खूप महत्वाचं आहे, नाही का? म्हणजे स्वतःमध्ये एवढा मोठा बदल झालाय, पण त्याच्या डोक्यात विचार कसले आहेत तर नोकरी, आर्थिक जबाबदाऱ्या.
हम्म.
हे दाखवतं की त्याच्या आयुष्यावर कामाचा किती प्रचंड दबाव होता, किती यांत्रिक झालं होतं त्याचं जगणं.
हो.
कदाचित हा बदल म्हणजे अं, काय म्हणतात त्याला, त्याच्या आत दाबलेल्या भावनांचा, त्या एकटेपणाचा एक प्रकारचा स्फोटच असू शकतो.
त्याला साध्या हालचाली करणं पण जमत नाहीये. पलंगावरून खाली उतरायला केवढी धडपड करावी लागते त्याला.
आणि त्याचा आवाज?
हो, आवाज तर पूर्ण बदललाय. असा एक विचित्र कणल्यासारखा आवाज येतोय. तो काहीतरी बळायचा प्रयत्न करतोय, पण कुणालाच कळत नाहीये.
त्याची आई, वडील, बहीण, ग्रेट सगळे दाराबाहेरून काळजीने विचारतायत, काय झालं, दार उघड म्हणून. पण त्यांना आत काय घडलंय ह्याची कल्पनाच नाही.
इथेच ती संवादाची भिंत उभी राहते, नाही का?
बरोबर. ते बंद दार म्हणजे फक्त लाकडाचं दार नाहीये, ते आता भावनांचं, समजुतीचं दार आहे जे बंद झालंय. तो आत काय सांगू पाहतोय हे बाहेर कळत नाहीये.
आणि बाहेरची काळजी आत पोचत नाहीये.
अगदी.
आणि मग परिस्थिती अजून बिकट होते. ऑफिसचा मॅनेजर येतो चौकशी करायला, कामावर का नाही आला, पैशांची काही अफरातफर तर नाही ना केली, असा संशय घेऊन.
हो, आणि ग्रेगरला वाटतं की आपण दरवाजा उघडून सगळं स्पष्ट करावं.
तो मोठ्या कष्टाने, अक्षरशः तोंडाने ती किल्ली फिरवून दरवाजा उघडतो आणि मग जे दृश्य समोर येतं.
काय भयंकर प्रतिक्रिया असते सगळ्यांची. मॅनेजर तर किंचाळून पळूनच जातो.
समाज कसं लगेच वेगळ्या गोष्टीला नाकारतो याचं प्रतीकच जणू.
हो, आई तर बघून बेशुद्धच पडते. आणि वडील, जे काही वेळापूर्वी थकलेले, हताश वाटत होते.
ते एकदम रागाने पेटून उठतात. एका विचित्र क्रोधाने ते त्याला आत आत ढकलण्याचा प्रयत्न करतात.
हो, छडी आणि वर्तमानपत्र घेऊन त्याला धमकावतात.
जवळजवळ मारतच त्याला परत खोलीत ढकलतात.
आणि या प्रयत्नात तो बिचारा दरवाजात अडकतो, त्याला लागतं, तो जखमी होतो.
हा कुटुंबाकडून होणारा हिंसाचाराचा पहिला थेट अनुभव आहे त्याचा.
वडिलांमधला हा बदल पण खूप काही सांगून जातो.
म्हणजे?
म्हणजे कदाचित नियंत्रणाची इच्छा असेल किंवा ग्रेगरच्या या अवस्थेमुळे कुटुंबाची समाजात पत जाईल याची भीती असेल, लाज असेल, या सगळ्याचा परिणाम म्हणजे हिंसा.
हम्म. ग्रेगर आता फक्त वेगळा नाहीये, तर कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक नकोसा घटक बनलाय.
त्याच्या बोलण्याकडे तर पूर्ण दुर्लक्ष केलं जाते, प्राण्याचा आवाज म्हणून सोडून दिलं जाते.
आता ग्रेगर आपल्या खोलीत बंदिस्त आहे. त्याची बहीण ग्रेट ती सुरुवातीला खुरी काळजी घेण्याचा प्रयत्न करते.
हो, ती त्याच्या आवडीनिवडी तपासायला लागते, त्याला काय खायला आवडेल हे बघते. पण इथेही एक बदल दिसतो. त्याला जे पूर्वी आवडायचं म्हणजे दूध, ते आता त्याला नकोसं वाटतंय.
बरोबर, पण शिळं, थोडं सडलेलं अन्न तो आवडीने खातोय.
हा बदल काय दर्शवतो?
मला वाटतं हा त्याच्या माणूसपणाची ओळख पुसट होत चालल्याचा संकेत आहे. तो नकळतपणे त्याच्या नवीन कीटक अस्तित्वाशी जुळवून घेतोय. मानवी सवयी मागे पडतायत.
ग्रेटची काळजीसुद्धा सुरुवातीला सहानुभूतीची असली तरी
तरी त्यात एक अंतर आहे नाही का? ती त्याला थेट बघत नाही. जेवणाची भांडी पण लांबूनच सरकवते आणि हळूहळू त्या काळजीवर कंटाळा येतोय, त्रासिकपणा येतोय हे पण दिसतं.
त्याला दाराआडून कुटुंबाचं बोलणं ऐकू येतं आणि तेव्हा त्याला कळतं की कुटुंबाची आर्थिक परिस्थिती किती नाजूक होती. सगळं त्याच्या कमाईवरच अवलंबून होतं.
हो, वडिलांचा व्यवसाय बुडाला होता आणि त्यांनी वाचवलेले पैसे, थोडीफार बचत हाच काय तो आधार होता.
हे कळल्यावर त्याला एका बाजूला बरं वाटतं की आपण कुटुंबाला सांभाळलं, पण दुसरीकडे आता आपण निरुपयोगी झालो याचं दुःख पण आहे.
त्याचं ओझं किती मोठं होतं हे यातून स्पष्ट होतं. तो फक्त कमावणारा सदस्य नव्हता, कुटुंबाचा आधारस्तंभ होता तो.
आणि आता त्याच्या या रूपांतराने फक्त तोच नाही तर अख्खं कुटुंबच संकटात आलंय.
हो, आणि त्याची उपयुक्तता संपल्यामुळे कुटुंबाच्या दृष्टीनं त्याचं महत्त्व पण कमी होऊ लागतं. त्याच्या मनात मात्र अजूनही मानवी भावना आहेत. बहिणीला संगीत विद्यालयात पाठवायचं त्याचं स्वप्न होतं.
जे आता अपूर्ण राहणार आहे.
हम्म.
हळूहळू ग्रेगर त्याच्या नवीन शरीराला सरावतो. त्याला एक नवीन सवय लागते.
कोणती?
तो भिंतींवर आणि छतावर चढायला लागतो. त्याला त्यात एक प्रकारचा मोकळेपणा वाटतो.
अच्छा, छताला चिकटून राहण्यात त्याला कदाचित सुरक्षित वाटत असेल.
हे पाहून ग्रेगरला वाटतं की खोलीतलं फर्निचर काढून टाकूया, म्हणजे त्याला फिरायला अजून जागा मिळेल.
पण आईला ते पटत नाही. तिला भीती वाटते की फर्निचर काढलं तर ग्रेगरमधल्या माणूसपणाच्या ज्या काही शेवटच्या खुणा आहेत त्या पण निघून जातील.
हा वाद पण महत्वाचा आहे नाही का?
खूपच. आई अजूनही त्याच्यातला माणूस जपायला बघते.
तिच्यासाठी ते फर्निचर म्हणजे त्याच्या मानवी भूतकाळाचं प्रतीक आहे.
आणि ग्रेट?
ग्रेट अधिक व्यावहारिक विचार करतेय, किंवा कदाचित ती नकळतपणे त्याच्या कीटक अस्तित्वाला स्वीकारून त्याला जागा करून देतीये, पण त्याच वेळी त्याला माणूस म्हणून असलेल्या जागेतून काढून टाकतेय.
ग्रेगर स्वतः पण गोंधळलेला आहे. त्याला काय हवंय नक्की? भूतकाळाच्या आठवणी की कीटक म्हणून जगण्याची मोकळीक?
हाच तर संघर्ष आहे.
आणि मग तो प्रसंग घडतो. फर्निचर काढत असताना ग्रेगर भिंतीवर लावलेली एक तसबीर असते, फर घातलेल्या स्त्रीची.
हम्म.
ती वाचवण्यासाठी तो तिच्यावर चढतो. त्याला ती आठवण, ती वस्तू जाऊ द्यायची नसते.
ती तस्वीर म्हणजे काय असेल त्याच्यासाठी? कदाचित मानवी सौंदर्य किंवा काहीतरी इच्छा किंवा भूतकाळातलं काहीतरी महत्वाचं.
नक्कीच. पण आई त्याला त्या अवस्थेत पाहते आणि पुन्हा बेशुद्ध पडते.
आणि ग्रेट ती पहिल्यांदाच त्याच्यावर थेट चिडते, त्याला उद्देशून बोलतेय.
हो, कुटुंबाची सहनशक्ती आता संपत आली आहे हे स्पष्ट दिसतंय.
आणि मग वडील घरी येतात, त्यांना हे सगळं कळतं.
त्यांचं रूप बघून ग्रेगरला धक्का बसतो. ते आता पूर्वीसारखे थकलेले, वाकलेले वडील राहिलेले नाहीयेत.
त्यांनी एका बँकेचा निळा गणवेश घातलाय, ताठ उभेत, चेहऱ्यावर कठोर भाव आहेत.
हा बदल कसा बघायचा?
हा बदल खूप नाट्यमय आहे. जणू काही ग्रेगरच्या असहाय्यतेमुळे कुटुंबावर जे संकट आलंय त्याला तोंड देण्यासाठी त्यांनी एक नवी कणखर भूमिका स्वीकारलीय.
तो गणवेश म्हणजे फक्त नोकरी नाही.
नाही, तो अधिकार आणि नियंत्रण पुन्हा मिळवण्याचं प्रतीक आहे. ते आता परिस्थितीशी लढायला सज्ज झालेत, पण त्यांचा शत्रू आता जणू ग्रेगरच आहे.
आणि ते लगेच कृती करतात. खिशातून सफरचंद काढतात आणि ग्रेगरवर फेकून मारतात.
हो, एक सफरचंद त्याच्या पाठीत जोरात रुतून बसतं. त्याला खूप वेदना होतात.
ही कृती फक्त मारणं नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. ही केवळ शारीरिक इजा नाहीये. याला प्रतिकात्मक अर्थ खूप मोठा आहे. काही जण याचा संबंध बायबलमधील पतनाशी लावतात. ते त्याच्या पाठीत रुतून राहतं, कधीही भरून न येणारं व्रण बनतं, शारीरिक पण आणि भावनिक पण.
या घटनेनंतर त्याची अवस्था अजूनच बिकट होते.
हो, आता तो जवळजवळ अधू झालाय.
पाठीत ते सफरचंद रुतून बसल्यामुळे त्याची हालचाल खूप मंदावते. त्याला आता भिंतींवर वगैरे चढता येत नाही.
आणि कोणी ती जखम बरी करायचा प्रयत्न करतं?
नाही, कोणीच नाही. ती तशीच राहते. आता कुटुंब त्याच्याकडे जवळजवळ पूर्णपणे दुर्लक्ष करतं.
म्हणजे आधी थोडी काळजी होती, ती पण गेली.
हो, फक्त एक औपचारिक सहानुभूती म्हणून संध्याकाळी लिव्हिंग रूमचा दरवाजा थोडा उघडा ठेवला जातो, जेणेकरून तो अंधारातल्या खोलीतून त्यांना बघू शकेल.
म्हणजे तो आता आपल्याच घरात एक अवांछित प्रेक्षक बनलाय.
बरोबर. कुटुंब त्याच्या अस्तित्वाला सरावलेलं दिसतं, पण तो एक ओझा आहे हेही स्पष्ट आहे.
तो दरवाजा उघडा ठेवणं म्हणजे सहानुभूतीपेक्षा सोय जास्त वाटते, जेणेकरून तो बाहेर येणार नाही.
कुटुंबाचं आयुष्य कसं तरी पुढे चाललंय, पण ग्रेगर त्या आयुष्याच्या बाहेर फेकला गेलाय.
कुटुंबाची आर्थिक स्थिती अजून खालावते. आता वडील, आई, बहीण सगळेच काम करायला लागतात.
वडील तर इतके थकलेले असतात की घरी आल्यावर गणवेश पण काढत नाहीत, त्यातच झोपतात.
निराशा दिसते त्यात. घरातली मोलकरीण पण काढून टाकली जाते.
आणि एक म्हातारी राखट सफाईवाली बाई कामाला येते. तिला मात्र ग्रेगरची अजिबात भीती वाटत नाही.
हो, उलट ती त्याला म्हातारा शेणकिडा म्हणून हाक मारते, केरसुणीने टोचायचा प्रयत्न करते.
तिच्या वागण्यातून त्याचं जे अमानुषीकरण झालंय ते पूर्ण होतं.
बरोबर. तो आता कुटुंबासाठीच नाही तर बाहेरच्या जगासाठी पण केवळ एक किडा, एक वस्तू बनला आहे. काळजी, सहानुभूती सगळं संपलंय. आता फक्त उघड तिरस्कार आणि निर्विकारता उरली आहे.
पैशांची गरज अजून वाढते, म्हणून कुटुंब घरात तीन खोल्या भाड्याने देतं. तीन भाडेकरू येतात राहायला.
हे भाडेकरू कसे आहेत?
अतिशय टापटीप आणि शिस्तीचे. त्यांच्यामुळे घरातलं जे जास्तीचं सामान असतं, अडगळ असते, ती सगळी ग्रेगरच्या खोलीत ढकलली जाते.
म्हणजे त्याची खोली आता अडगळीची खोली झाली आहे.
हो.
या भाडेकरूंच्या येण्याने हे स्पष्ट होतं की कुटुंबाच्या प्राधान्यक्रमात ग्रेगर किती खाली गेलाय. त्यांचं आर्थिक अस्तित्व त्याच्या अस्तित्वापेक्षा कितीतरी महत्वाचं झालंय.
आणि या भाडेकरूंची शिस्त आणि स्वच्छता ग्रेगरच्या कीटक म्हणून असलेल्या अस्तित्वाच्या अगदी विरुद्ध आहेत. त्यामुळे संघर्ष तर होणारच.
आणि तो होतो.
हो. एके संध्याकाळी ही भाडेकरू जेवत असतात आणि ग्रेग व्हायोलिन वाजवते.
हम्म.
ते संगीत ऐकून ग्रेगरला खूप ओढ वाटते. त्याला आश्चर्य वाटतं की आपल्याला, म्हणजे एका किड्याला, संगीताची इतकी ओढ का वाटावी?
हा खूप करुण क्षण आहे. ते संगीत म्हणजे त्याच्या आतल्या माणूसपणाचं, त्याच्या संवेदनशीलतेचं शेवटचं स्पंदन आहे.
त्याला वाटतं की याच मार्गाने त्याला पुन्हा कुटुंबाशी, विशेषतः बहिणीशी जोडता येईल.
आत कुठेतरी तो माणूस शिल्लक आहे अजून, जो कलेला प्रतिसाद देतोय.
तो हळूच खोलीबाहेर येतो, लिव्हिंग रूममध्ये डोकावतो.
पण भाडेकरू त्याला बघतात.
हो, आधी कुतूहल, मग भीती आणि मग संताप. ते घर सोडून जाण्याची धमकी देतात.
भाडं तर देणार नाहीच, उलट नुकसान भरपाई मागू असं म्हणतात.
कुटुंबासाठी हा खूप मोठा धक्का असतो.
भाडेकरूंची प्रतिक्रिया म्हणजे सामाजिक नकाराचा कळस आहे. त्यांच्यासाठी ग्रेगरचं दिसणं म्हणजे त्या घरातल्या अस्वच्छ आणि घृणास्पद परिस्थितीचं प्रतीक आहे.
आणि त्यांचा हा नकारच ग्रेगरच्या नशिबावर शेवटचा शिक्का मारतो.
हो, कारण यानंतर ग्रेगच्या बायचं बाण फुटतो.
ती एकदम ठामपणे म्हणते, आता हे सहन होत नाही, आपण यापासनं सुटका मिळवली पाहिजे.
आणि महत्वाचं म्हणजे ती त्याला तो म्हणायचं सोडून ते म्हणायला लागते.
हो, ती म्हणते, हे ग्रेगर असूच शकत नाही. जर ते ग्रेगर असतं तर त्याला कधीच कळलं असतं की माणसांमध्ये असं किड्यासारखं राहणं शक्य नाही आणि तो स्वतःहून निघून गेला असता.
हे फक्त एक जनावर आहे.
हा कथेचा टर्निंग पॉइंट आहे.
अगदी.
ग्रेट, जी एकेकाळी त्याची सर्वात जवळ होती, तीच आता त्याच्या अस्तित्वाचा पूर्ण नकार करतीये. ते हा शब्द वापरून ती त्याची उरली सुरली ओळख पण पुसून टाकतीये.
तिचा युक्तिवाद किती थंड वाटतो, व्यावहारिक, कुटुंबाच्या भल्यासाठी ते जाणं गरजेचं आहे.
सहानुभूती, प्रेम या भावना आता पूर्णपणे नाहीशा झाल्यात आणि वडीलही तिच्या म्हणण्याला लगेच दुजोरा देतात.
ग्रेगर हे सगळं ऐकतोय आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याला बहिणीचं म्हणणं पटतं.
त्याला राग येत नाही.
नाही, उलट त्याला कुटुंबाबद्दल प्रेम आणि सहानुभूती वाटते. आपण त्यांच्या त्रासाला कारण आहोत, त्यामुळे आपण नाहीसं झालं पाहिजे या विचाराशी तो सहमत होतो.
किती दुःखद आहे हे.
तो शांतपणे मोठ्या कष्टाने आपल्या खोलीत परत जातो आणि पहाटे त्याचा मृत्यू होतो.
त्याचा शेवट शांत आहे, पण त्यामागची कारणं खूप अस्वस्थ करणारी आहेत. तो स्वतःहून मृत्यूला स्वीकारतो, कुटुंबावरचं ओझं कमी करण्यासाठी.
त्याच्या शेवटच्या विचारांमध्ये पण कुटुंबाबद्दल प्रेम आहे, जरी त्यांनी त्याला जनावर म्हटलं असलं तरी.
आणि कुटुंबाला त्याच्या वृत्तीने काय वाटतं?
सकाळी ती सफाईवाली बाई त्याचा मृतदेह बघते आणि आनंदाने कुटुंबाला कळवते, या आणि बघा, ते टरकललं.
काय?
कुटुंबाला दुःख होत नाही, उलट मोकळं वाटतं, सुटका झाल्यासारखं. वडील म्हणतात, आता देवाचे आभार मानू शकतो.
ही प्रतिक्रिया खूप थंड आणि धक्कादायक वाटू शकते, पण त्यांच्यावर जो प्रचंड ताण होता, जी भीती, जी निराशा होती, त्याचा हा परिणाम आहे असं म्हणावं लागेल.
ग्रेगरचं ओझं उतरल्यामुळे त्यांना आता स्वतःच्या भविष्याकडे बघायला सवड मिळाली असं त्यांना वाटतंय.
ते भाडेकरूंना जायला सांगतात. सफाईवाली बाई ग्रेगरच्या मृतदेहाची विल्हेवाट कचरा म्हणून लावते.
हो, अक्षरशः कचरा. आणि कुटुंब त्या दिवशी कामावर न जाता शहराबाहेर फिरायला जातं.
हा एक नव्या अध्यायाचा प्रारंभ आहे त्यांच्यासाठी.
ट्राममधून ते शहराबाहेर जातायत, बाहेर ऊन पडलंय, हवा छान आहे. ते भविष्याची स्वप्न बघायला लागतात, नवीन घर घेण्याबद्दल बोलतात.
आणि मग त्यांचं लक्ष ग्रेगरकडे जातं.
हो, आईवडिलांना जाण जाणू की ती आता मोठी झाली आहे, सुंदर दिसतीये, तिचं शरीर कसं भरदार झालंय.
तिच्यासाठी आता चांगला नवरा शोधायला हवा असं त्यांना वाटतं.
प्रवासाच्या शेवटी ग्रेगर उठून उभी राहते आणि आळस देते. तिच्यात एक नवीन ऊर्जा दिसते.
कथेचा हा शेवट ग्रेगरच्या शोकांतिकेच्या अगदी विरुद्ध आहे. दुःख विसरून कुटुंब एका आशादायक भविष्याकडे पाहतंय. पण ही आशा ग्रेगरच्या मृत्यूवर उभी आहे हे विसरता येत नाही.
ग्रेगरने आता नकळतपणे ग्रेगरची जागा घेतली आहे. ती कुटुंबाची नवीन आशा बनली आहे.
तिच्या या फुलण्यामध्ये, तिच्या तरुण शरीराच्या वर्णनात एक विचित्र, अस्वस्थ करणारा विरोधाभास नक्कीच आहे.
तर ही होती ग्रेगर साम्साच्या रूपांतराची आणि त्याच्या कुटुंबाच्या बदलत्या नात्यांची एक गुंतागुंतीची आणि तितकीच दुःखद कहाणी.
एकटेपणा, जबाबदारीचं ओझं, कामाचा दबाव, सहानुभूतीची मर्यादा आणि माणूसपणाची ओळख यावर ही कथा खूप खोलवर विचार करायला लावते.
काफ्का आपल्याला विचारतो की आपली ओळख नक्की कशावर टिकून आहे? आपलं रूप, आपलं काम, आपली उपयोगिता?
की आपल्या आतल्या भावना आणि विचार, आणि जेव्हा आपण समाजाच्या किंवा कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, तेव्हा त्यांचं आपल्याबद्दलचं वर्तन किती सहज आणि किती टोकाचं बदलू शकतं, याचं हे एक भेदक चित्रण आहे.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतो. आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीच्या बाबतीत असं काही अनपेक्षित घडलं ज्यामुळे त्यांचं नेहमीचं रूप किंवा त्यांची नेहमीची उपयुक्तता राहिली नाही, तर आपली प्रतिक्रिया काय असेल?
सहानुभूतीची आणि प्रेमाची खरी कसोटी कुठे लागते? आणि खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगणं म्हणजे नेमकं काय?
याचा विचार करायला नक्कीच वाव आहे.